सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. सावंतवाडी तालुक्यातील 63 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी मंगळवारी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत पार पडले. या आरक्षण सोडतीत तालुक्यात अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा आरक्षित झाल्या. त्यातील 2 जागा महिलांसाठी राखीव आहे. अनुसूचित जमातीसाठी कोणतीही जागा आरक्षित नाही, तर इतर मागास प्रवर्गासाठी 17 जागा आरक्षित असून त्यातील 8 महिला तर 9 सर्वसाधारणसाठी राखीव आहेत. सर्वसाधारण आरक्षणामध्ये 42 जागा असून त्यात 21 महिला आणि 21 जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्या. बॅरिस्टर नाथ पै सभागृहात कळसुलकर प्राथमिक शाळेची दुसरीतील विद्यार्थिनी आरोही अमित अरवारी या लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढत सोडत जाहीर करण्यात आली. यावेळी तहसीलदार श्रीधर पाटील, नायब तहसीलदार लता वाडकर, महसूल सहाय्यक रामचंद्र चव्हाण उपस्थित होते. ग्रामपंचायत निहाय जाहीर झालेल्या आरक्षणानुसार 32 सरपंच पदं विविध प्रवर्गांसाठी आरक्षित करण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा आरक्षित झाल्या असून त्यातील 2 महिलांसाठी आरक्षित झाल्या. त्यात सोनुर्ली आणि कलंबिस्त या महिलांसाठी तर कुणकेरी, तिरोडा या ग्रामपंचायती अनुसूचित जाती खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या. अनुसूचित जमातीसाठी कोणतीही जागा आरक्षित नाही, तर इतर मागास प्रवर्गासाठी एकूण 17 जागा निश्चित करण्यात आल्या. यापैकी 8 जागा महिलांसाठी राखीव तर 9 जागा खुल्या आहेत. खुल्या प्रवर्गात आरक्षित झालेल्या ग्रामपंचायतीमध्ये माझगाव, मळगाव, सातार्डा, दांडेली, धाकोरे, असनिये, केसरी, फणसवडे, रोणापाल आणि पडवे माझगाव यांचा समावेश आहे. तर इतर मागासवर्ग महिलांसाठी राखीव असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये चौकुळ, न्हावेली, कास, निगुडे, आंबेगाव, कवठणी, वेत्ते, सरमळे यांचा समावेश आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 42 जागा आरक्षित असून खुल्या 21 आणि 21 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी आरक्षित झालेल्या ग्रामपंचायतींमध्ये कोलगाव, इन्सुली, आंबोली, मळेवाड, सांगेली, ओटवणे, शिरशिंगे, मडुरा, तळवणे, डिंगणे, डेगवे, वाफोली, विलवडे, देवसुदाणोली, भालावल, ओवळीये, गुळदुवे, पारपोली, किनळे, आरोस आणि गिळे या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गात बांदा, तळवडे, आरोंदा, कारिवडे, माडखोल, नेमळे, चराठे, निरवडे, आजगाव, शेर्ले, तांबोळी, वेर्ले, सातोळी बावळाट, भोमवाडी, सावरवाड, सातोसे, नेतर्डे, पाडलोस, साटेली तर्फ सातार्डा, कोनशी दाभीळ आणि नाणोस या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. या आरक्षण सोडतीमुळे अनेकांच्या राजकीय महत्त्वाकांक्षांना धक्का बसलाय. काहींना अनपेक्षित संधी चालून आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.